सौंदाळा गावाने जात सोडली. नमस्कार, मी प्रियंका, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत. जी जात नाही त्याला जात म्हणतात, मात्र या जातीपातीच्या गोष्टींना छेद देत Newasa तालुक्यातील सौंदाळा ग्रामपंचायतने गावच जातमुक्त करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. फक्त जातमुक्तच नव्हे तर या गावामध्ये आंतरजातीय विवाह देखील थाटात लावण्याचा एक चांगला निर्णय इथल्या गावकऱ्यांनी घेतला आहे. सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या सोशल मीडियावरील संदेशांना गावकरी थारा देणार नाहीत असा ठराव करीत सौंदाळा गावाने जातमुक्त गाव अशी घोषणाच केली आहे. त्यामुळे सौंदाळा ग्रामपंचायत ही अहिल्यानगर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यात मोठा चर्चेचा विषय ठरली आहे. सौंदाळा गावाने ग्रामसभेमध्ये हा ठराव केला असल्याची माहिती इथले सरपंच शरद आरगडे यांनी दिली आहे. देशात व राज्यात जाती जातींमध्ये समाज विखुरला गेलाय, त्यातून गावोगावी तणाव निर्माण होतोय, मानवी अधिकारांचं देखील उल्लंघन होत आहे आणि यावर पर्याय म्हणून गावाने हे पाऊल उचललं आहे. समाजातील हे चित्र बदलायचं असेल तर आपल्या गावाने स्वतःपासून सुरुवात करायला हवी. आपण जातमुक्त गाव घोषित करू असा प्रस्ताव गावकऱ्यांनी मांडला. त्यामुळे या विषयावर ग्रामसभा घेण्यात आली. या ग्रामसभेमध्ये बहुमताने विविध ठराव हे करण्यात आले आहेत. आता हे ठराव शासनाकडे पाठवण्यात आले आहेत. या ठरावाच्या वेळेला ग्रामस्थांनी रक्तदान करून एकात्मतेचा संदेश देखील दिला. सामाजिक कार्यकर्ते प्रमोद झिंजाडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे गाव जातमुक्त करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या ठरावाबाबतची सूचना सरपंच शरद आरगडे यांनी केली, त्याला बाबासाहेब बोधक यांनी अनुमोदन दिलं. हे सर्व ठराव एकमताने मंजूर करण्यात आले आहेत. यावेळी ग्रामविकास अधिकारी प्रतिभा पिसोटे, उपसरपंच भिवसेन गरड, गणेश आरगडे, हरिभाऊ आरगडे, बाळासाहेब बोधक, अमीन सय्यद, कृष्णा चामुटे, कावेरी आढागळे यांसह अनेक जण यावेळी उपस्थित होते. आता या ग्रामसभेमध्ये नेमके कोणते ठराव झालेत ते जाणून घेऊया. यातला पहिला ठराव आहे सौंदाळा गावामध्ये आंतरजातीय विवाह केले जातील. दुसरा ठराव आहे जात, पंथ, धर्म आणि वंशाच्या आधारे कोणताही भेदभाव या ठिकाणी केला जाणार नाही. गावातील सगळे नागरिक हे समान असून माझी जात मानव आहे ही भावना स्वीकारण्यात येत आहे. यातला चौथा ठराव आहे सार्वजनिक ठिकाणे, शासकीय योजना, ग्रामपंचायत सेवा, सामाजिक धार्मिक कार्यक्रम, विवाह, सण उत्सवात कुठलाही जातीभेद केला जाणार नाही, तो पूर्णपणे बंद होईल. पाचवा ठराव आहे गावामध्ये कोणतीही जातनिहाय प्रथा, भेदभाव, बहिष्कार, अस्पृश्यता किंवा सामाजिक अन्याय आढळल्यास ग्रामसभा किंवा ग्रामपंचायत त्यावर तत्काळ कारवाई करील. यातला सहावा ठराव आहे कोणत्याही प्रकारचा जातीय भेदभाव, अस्पृश्यता किंवा सामाजिक बहिष्कार या ठिकाणी केला जाणार नाही. यातला सातवा ठराव आहे सार्वजनिक ठिकाणं म्हणजेच पाणी पुरवठा, मंदिरं, स्मशानभूमी, शाळा, ग्रामपंचायत कार्यालय यांसह इतर ठिकाणं हे सर्वांसाठी समान हक्काने खुली राहतील.
आठवा ठराव आहे, कुणीही सोशल मीडियावर जातीभेद करणारे मेसेज करणार नाही. शासनाच्या समता व सामाजिक न्याय योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी या ठिकाणी करण्यात येईल, असे अनेक ठराव यावेळी करण्यात आले आहेत. त्यामुळे हे गाव महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात एक आदर्श ठरत आहे. सौंदाळा ग्रामपंचायतने केलेल्या या ठरावाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि पाहत राहा letsupp marathi.